डिसेंबर महिन्यामध्ये संतोष देशमुखांची हत्या झाली. त्या हत्येनंतर देशमुख कुटुंबांनी त्यांना न्याय मिळवण्यासाठी लढा उभा केला. कोर्टाचा न्यायालयीन लढा अजून चालूच आहे. या लढ्यामध्ये संतोष देशमुखांची मुलगी वैभवी सहभागी झाली होती. पण यंदा वैभवी बारावीला होती. पण डिसेंबर महिन्यामध्येच वडिलांबरोबर अतिशय भयंकर अशी घटना घडली. त्यामुळे या सर्व घटनेचा परिणाम वैभवीवरती झाला. वडिलांना न्याय मिळावा यासाठी ती अनेक मोर्चामध्ये सहभागी झाली, माध्यमांशी बोलली. पण या सर्व गोष्टीमध्ये मात्र तिचा अभ्यास थोडा कमी पडला. घरामध्ये एवढा मोठा दुःखाचा डोंगर असून सुद्धा वैभवीने विज्ञान शाखेमधून बारावीमध्ये शहाऐंशी टक्के मिळवले. बारावीचा निकाल लागला. सुप्रिया सुळे यांनी वैभवीला शुभेच्छा देण्यासाठी फोन केला. तेव्हा सुप्रिया सुळे यांनी वैभवीला पेढे मागितले, पण वैभवी म्हणाली, माझ्या वडिलांना अगोदर न्याय द्या. बारावीचा निकाल लागल्यानंतर वैभवी सुप्रिया सुळे यांना काय म्हणाली, चला सविस्तर पाहू.
आणि त्यावेळेस म्हणजे जो दुःखाचा डोंगर होता तो आमच्यावर नाही तर जे देशमुख कुटुंबावर नाही तर पूर्ण गावावर तो दुःखाचा डोंगर कोसळला होता. आणि त्याच कालावधीत माझे जे पेपर होते, मला तर ते पेपर देणं म्हणजे शक्य नव्हतं, पण सगळ्यांनी जे सांगितलं की तुला तुझ्या करिअरकडे सुद्धा लक्ष द्यावं लागेल, त्यासाठी मी जी बारावीची परीक्षा दिली होती त्याचा आज पाच मे रोजी निकाल आहे. पण निकाल कसाही लागेल, माझ्या वडिलांच्या आशीर्वादानं मला माहिती आहे तो निकाल माझा चांगलाच लागेल. आणि तुम्ही दिलेली जी साथ आहे आमच्यासोबत आणि आमचा जो वाढवलेला धीर आहे त्या धीरानं तर ही लढाई आज इथपर्यंत आली आहे. पण मला याचं दुःख वाटतं की जर आज माझे वडील माझ्यासोबत असते तर त्यांना तो रिझल्ट ऐकून खरंच खूप आनंद झाला असता, म्हणजे त्यांची शाबासकीची थाप माझ्या पाठीवर पडली असती. पण त्यांच्या नसताना खरंच महाराष्ट्राने नव्हे तर भारताने आम्हाला साथ दिली आणि त्यांचं जे स्वप्न होतं ते मला पूर्ण करायचंय, त्यासाठीच मी नीटची तयारी करत होते. काल नीटचा देखील पेपर झाला, पण जी मानसिकता माझी होती ती थोडी बाजूला सारून मी खूप प्रयत्न केला परीक्षा देण्याचा, अभ्यास करण्याचा, पण ते माझ्याच्याने शक्य झालं नाही. कालचा नीटचा पेपर जो होता तो मला खूप हार्ड गेलेला आहे आणि त्याच्याने माझी स्कोरिंग सुद्धा जास्त येईल असं मला वाटत नाही.
वडिलांचं काय स्वप्न होतं आणि ते पूर्ण करण्यासाठी तुमचं काय पाऊल असेल? आज पाच महिने आता होत आहेत वडिलांचे वडील गेले.
या गोष्टीची थोडी खंत वाटते की आज पाच महिने झालं, उद्या त्यांचं मासिक आहे, तरी देखील आज आम्ही न्यायाच्या प्रतीक्षेत आहोत आणि जोपर्यंत आम्हाला न्याय मिळत नाही तोपर्यंत आम्ही तर न्यायाच्याच भूमिकेत आहोत आणि आमची मागणी तर तीच आहे, न्याय मिळाला पाहिजे. पण सर्वांनाच वाटतं तो लवकरात लवकर मिळाला पाहिजे. यासाठी माझी कळकळीची विनंती आहे की सरकारने सुद्धा आम्हाला लवकरात लवकर न्याय दिला पाहिजे आणि जे कोणी आरोपी आहे असेल त्यांना कठोरात कठोर शिक्षाही झालीच पाहिजे. कारण की जर अशीच गुन्हेगारी वाढत चालली तर हा आपला भारत देश हा पुढे जाण्यापेक्षा कुठेतरी आज मागे येतोय. पॉईंट तेहतीस मार्क्स आहेत.
आणि आज खंत या गोष्टीची वाटतेय की आज सर्वजण सोबत आहेत, पण माझे वडील माझ्या सोबत नाहीत. त्यांची कौतुकाची थाप माझ्या पाठीवर आज पडणार नाही. आज देखील नाही तर इथून पुढे ती थाप माझ्या पाठीवर कधीच पडणार नाहीये. आणि ज्या लोकांनी माझ्या वडिलांना आमच्यापासून, आम माझ्या कुटुंबापासून, गावापासून त्यांना हिरावून घेतलं, त्या लोकांना लवकरात लवकर सरकारने फाशी द्यावी. आज आमचं कुटुंब जे उघड्यावर पडलंय, आमचे जे डिसिजन आहेत ते थांबलेले आहेत, म्हणून तेच डिसिजन आम्ही देखील आमच्या भविष्यात पुढे जावं म्हणून माझ्या वडिलांना त्यांनी लवकरात लवकर न्याय मिळवून द्यावा आणि जे आरोपी आहेत त्यांना फासाच्या फासावर लटकावं.
आणखी एक आरोपी आपला अजूनही फरार आहे, त्याबाबत काय मागणी?
नाही, विनंती आणि अपेक्षा म्हणायला हरकत नाहीये की माझ्या वडिलांचे जे आरोपी आहेत त्याच्यातला एक आरोपी अद्यापही फरार आहे. त्याला प्रशासनाने लवकरात लवकर ताब्यात घेऊन त्यांना सुद्धा यामध्ये म्हणजे ते तर आरोपी आहेत पण त्यांना फाशीची शिक्षा लवकरात लवकर झाली पाहिजे.
वडिलांचं काय स्वप्न होतं, काय बनावं आणि आता काय पुढचं, कुठं ऍडमिशन घेणार आहे काय?
माझी नीटची तयारी चालू होती, पण कालचा नीटचा जो पेपर झाला त्याच्यामध्ये माझं स्कोरिंग खूपच कमी म्हणजे दीडशेच्या आतच येते. पण मला माझ्या वडिलांचे स्वप्न पूर्ण करायचे आहेत आणि डिसिजन आम्ही त्यावेळेस घेऊ शकू त्यावेळेस माझ्या वडिलांना न्याय मिळेल, म्हणून सरकारकडे माझी विनंती आहे की त्यांनी लवकरात लवकर माझ्या वडिलांना न्याय द्यावा.
बाबा कुठे आहे वैभवी?
मागे ना तू. शिवांश, थोडा मागे ना.
कुठे घरी आहे का कुठे आहे? हा द्या द्या प्लीज द्या.
पुढे येतो तू पुढे.
हॅलो,
अरे मॅडम पेढे कुठे आहेत?
आहेत ना,
कॉंग्रॅच्युलेशन्स.
सगळा आनंदच आपला हिरावून घेतलाय ताई, कशाचं पेड आणि काय.
खरंच आहे का, काय करू मी, मला तेच वाटत होतं काय तू संघर्ष केलायस, टू गुड, आणि एवढे मार्क पडले, खरंच तुझं किती कौतुक केलं तरी कमी आहे. मला तुझा खूप खूप सार्थ अभिमान आहे.
Thank you ताई.
And I am very sorry about what is happen really. मला एक सांग आता, आई आजी
हा ठीक आहे.
ठीक आहे, चला आनंदी असतील ना थोडंसं, इतक्या महिन्यांनी एक तरी गोड बातमी आपल्या घरात.
हा, पण आपल्याला सध्या न्यायच पहिला आहे ताई, लवकरच.
तो न्याय तर मिळणार, ते मी तुझ्या आजीला शब्द दिलाय, तुला न्याय मिळवणार नाही. तुझ्या आजीला प्रॉमिस केलंय मी, तू काय काळजी करू नको.
हो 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 ताई.
अच्छा आता पुढचं काय बेटा?
आणखीन नाही काय ठरवलं.
हा मग काका आणि तुम्ही सगळे बसून घ्या, बोलून मला सांगा मग पुढे काय करायचं ते.
हो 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 ताई चालेल.
हां ते फायलिंग वगैरे काय म्हणजे फॉर्म भरायचे वगैरे ते करून घ्या.
हो
म्हणजे विद्याप्रतिष्ठानला येणार असेल तर इथे, बीडलाच करणार असेल तर बीडला, पुणे, जिथे तुझी इच्छा असेल तिथे.
हो हो ताई चालतंय.
हां I am very very proud of you. मला खूप आनंद वाटला. मला अभिमान आहे तुझा.
Thank
आई आणि आजीला सांग माझा फोन आला होता.
हो हो चालेल.
Okay, take care, take care, bye bye bye.
हो.